या कोकणच्या परंपरेला अनुसरून या ठिकाणी सुनीताजी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने ही जी जत्रा भरवलेली आहे त्याचं यंदा 5वं वर्ष आहे महाराजा. या 5चे 50, 50चे 500, 500चे 5000 होते महाराजा. आणि जी आपली भूमी आहे, ही कोकणची भूमी आहे, देवभूमी आहे, संतांची भूमी आहे, ही परंपरा या मुंबईच्या नगरीमध्ये जपण्याचं काम अस्तित्व ट्रस्ट करत आहे महाराजा. हे 4 वर्षात देव झालं ते 5व्या वर्षात अजून चांगलं होते महाराजा. आणि इथे जी जत्रा भरत आहे, इथे आलेले उद्योगधंदे, इथे आलेले प्रत्येक जण याचा धंद्याची भरभराट होऊ दे महाराजा. आणि अस्तित्व ट्रस्टची ही जी जत्रा आहे ही फक्त मुंबई महाराष्ट्रात नाही तर सगळ्या जगात पोहोचू दे महाराजा. हा तुझ्या नावाचा श्रीफळ या ठिकाणी या वीर मातेच्या हस्ते आणि एका चांगल्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी निवेदिकेच्या हस्ते वाढवतोय, तो तो तिकडे मागणं पूर्ण कर महाराजा. गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया. तर मित्र, आता मी आलोय ती कोकणातली जत्रा बघायला, ती पण आपल्या मुंबईमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोकणातली पारंपरिक जत्रा दाखवणार आहे. ती दादर स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती ही जत्रा भरलेली आहे. अगदी दादर चौपाटी आहे त्याच्या बाजूलाच ही जत्रा आहे आणि त्याचा वेळ आहे साधारण 23 मे ते 26 मे या कालावधीत ही जत्रा होणार आहे. सकाळी 10 वाजता जत्रा चालू होते आणि रात्री 10 वाजता संपते. सो जर तुम्ही येणार असाल तर या कालावधीतच या. तर मित्र, आता मी जाणार आहे आतमध्ये जाऊन तुम्हाला सर्व कसं डेकोरेशन, कशी जत्रा भरली आहे ती तुम्हाला दाखवतो. आणि फर्स्टली त्याच्या अगोदर 23 ते 26 या दिवशी कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत ते मी फर्स्टली या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर चला मित्र, या ठिकाणी पाहू शकता आवर्जून पाहण्यासारखी कोकणातील पारंपरिक जत्रा. आणि पहिल्या दिवशी तुम्ही कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत त्याचा स्क्रीनशॉट वगैरे घेऊन ठेवू शकता. तरी यासाठी खास आकर्षण असणार आहे ते म्हणजे दशावतार, शक्तितुरा, हापूस आंबा आणि कोकणातील खाद्यसंस्कृती. तर चला मग मित्र, जाऊ कोकणातली जत्रा बघायला. या ठिकाणी स्थानिक उद्योजकांसाठी स्टॉल लागलेले आहेत आणि त्याचनंतर या ठिकाणी तुम्ही सर्व बघू शकता, या ठिकाणी आपली जत्रा भरलेली आहे. तर मित्र, या ठिकाणी आता बघितलं स्थानिक उद्योजकांचे स्टॉल आहेत आणि त्याच्यानंतर या साईडला तुम्ही ही सर्व जत्रा पाहू शकता. या ठिकाणी सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. त्यानंतर या ठिकाणी स्टेज उभारला आहे आणि या ठिकाणी स्टॉल नंबर 1 आहे. स्टॉल नंबर 1 या ठिकाणी आईस्क्रीम आहे, पुणेरी मस्तानी आईस्क्रीमचं दुकान आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता
एक पाऊल प्रकाशाकडे अस्तित्व आयोजित भव्य असा हा कोकण जत्रा.
किती रुपये डझन आहेत रे? 700 पासून. आणि कुठून आणले? देवगड. देवगडमध्ये कुठे? जामसंड्यावर. त्यामध्ये यामध्ये कोणकोणते रेसिपीज आहे?
सावजी चिकन आहे, सावजी मटन आहे, चिकन किमा आहे, कलेजी आहे, वजडी आहे, सावजी मसाला केस आहे.
आणि रेट कसे चालू आहे त्यांचे?
चिकनची थाळी आहे 250ला, मटनची 300ला आहे. चिकन किमा पाव, कलेजी पाव 50.
हा किमा पाव आहे?
हां, किमा पाव, कलेजी पाव 50.
50 रुपये.
या महाराष्ट्र जत्रा 2024 पर्व पाचवे, अर्थात यानंतर आपण नऊवारी फॅशन वॉक या स्पर्धेकडे आपण वळणार आहोत आणि या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून लाभलेले आहेत अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सिने तारका, सिने स्टार आदिती सारंगधरजी. आणि अर्थात या कार्यक्रमासाठी आपण सर्व स्पर्धक या ठिकाणी तयार आहेत. प्रत्येकाला या ठिकाणी स्पर्धक नंबर दिलेले आहेत आणि काही क्षणातच आपण या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. नऊवारी फॅशन वॉक या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. 5 मिनिटांनंतर या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार. तत्पूर्वी या ठिकाणी जे रसिक बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, आपण वेगवेगळ्या स्टॉलला या ठिकाणी भेटी देऊ शकता, पाहू शकता. मस्तपैकी देवगडचे कोकणातले हापूस आंबे देखील या ठिकाणी, वेगवेगळे टी शर्ट आहेत. या ठिकाणी गुळाचा साखरेचा खरवस आहे, या ठिकाणी खास शेगावची कचोरी आहे. म्हणजे वेगवेगळे सगळे स्टॉल या ठिकाणी आलेले आहेत. त्या स्टॉलला आपण सगळ्यांनी भेटी द्यायचे. फक्त भेट द्यायची नाही, भेट म्हटलं तर तुम्ही फक्त भेट देता, तर तिथे जाऊन मस्तपैकी वेगवेगळे पदार्थ घ्यायचे, त्याचा आनंद घ्यायचा, त्याचा स्वाद घ्यायचा.
स्पर्धकांनी कृपया इथे लक्ष द्यायचंय सगळ्यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा, कळसुबाईचं शिखर, अरबी समुद्राची झालर लाभलेला माझा महाराष्ट्र, शूरांचा, वीरांचा, भगवंतांचा आणि संतांचा असा माझा महाराष्ट्र. आणि या माझ्या महाराष्ट्रामध्ये संस्कृती जपणाऱ्या खऱ्या अर्थाने ही माझी नऊवारी साडी सजलेली, नटलेली खऱ्या अर्थाने अशी ही प्रत्येक येणारी ताई, जी आपल्या सुंदरशा पदन्यासाने म्हणजेच फॅशन वॉकने या ठिकाणी सर्वांना घायाळ करण्यासाठी तयार आहे. कारण या सगळ्या जणी जरी हाऊस वाईफ असल्या, गृहिणी असल्या, तरी या दुसऱ्या कोणाच्या म्हणजे नवऱ्याच्या का राणी असल्या तरी आज या होणार आहेत या अस्तित्व आयोजित कोकण जत्रेमधील या भाग्यवान राणी. तर या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि करत आहोत या संगीतमय म्युझिकल ढोलवर राऊंडला पहिला सुरुवात. येत आहेत नंबर 1, एक नंबर.
पहिला राऊंड तर संपन्न झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. कसा वाटला पहिला राऊंड? जबरदस्त. सगळ्या माझ्या बहिणी कशा होत्या? मस्त आणि जबरदस्त होत्या. आता पुढील राऊंडसाठी आपण वळणार आहोत. दुसऱ्या राऊंडमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये आपण पाहिलं असेल त्यांचा फॅशन वॉक आपण पाहिलेला आहे. मस्तपैकी त्यांनी पदन्यास दाखवलेला आहे. त्या मस्तपैकी नटून थटून तुमच्या समोर आलेल्या आहेत. आदितींजी समोर खऱ्या अर्थाने त्यांनी मस्तपैकी आदितींजींना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पण आदिती मॅम कोणाकडे इम्प्रेस होणार नाही, कारण त्या परीक्षक म्हणून आलेले आहेत. परंतु सगळ्यात सगळे नटून थटून आलेले आहेत. आता दुसरा जो राऊंड आहे तो खूप महत्वाचा आहे. तुम्हाला फक्त मोजून अर्धा ते एक मिनिट दिलेला आहे. जास्त बोलू नका, नाही तर त्यांना घरी जायला उशीर होईल, आपल्याला घरी जायला उशीर होईल. हा, आणि केव्हा कधीतरी त्यांना वाटलं की कोणाला काही विचारायचं तर तेही प्रश्न विचारणार आहेत. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी या ठिकाणी ऑल the best. सगळ्या तयार? आणि ते तयार, तुम्ही तयार? सगळे रेडी? नंबर 1, नंबर 1, म्युझिक प्लीज.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव शर्मिला पाटणे आहे. मी एक गृहिणी आहे आणि माझं ग्रॅज्युएशन आणि मी HRमध्ये डिप्लोमा केला आहे. माझं वय 44 आहे. मला दोन मुलं आहेत आणि मला योगा करायला खूप आवडतं. आणि आज हे मी ब्राह्मणी नऊवारी नेसली आहे, त्याच्यावरती साधे छान महाराष्ट्रीयन दागिने घातले आहे. Thank you so much.
Thank you, thank you. वय 44 सांगितलं म्हणजे संतूर मम्मी आहे. थांबा तिथे. जरा जोरदार टाळ्या. यानंतर नंबर 2. मी सर्वांना विनंती करेन आपण
माका कथक लय आवडता आणि मी कोकणी आसाय, रत्नागिरीचा आसाय मी चेडूं आणि माका आंबो लय आवडता. आंबो म्हाका खूपच आवडता. माका नाचूक पण लय आवडता आणि
नवऱ्याक नाचूक पण आवडता.
नवऱ्याक नाचूक पण आवडता. माझं नाव इंदुमती कमलाकर बनसोडे आहे. माझं वय सांगत नाही, पण मी चार नातवांची आजी आहे.
म्हणून तर मी मगाशी म्हटलं ना, स्पर्धेतील सगळ्यात कमी वयाची.
छत्रपती राजाच्या महाराष्ट्रातील स्वर्गाहून सुंदर परशुरामाच्या भूमीत लोककलांनी भरलेल्या निसर्गरम्य नगरीत जन्म झाला हेच माझी पुण्याई. सिंधुदुर्गातील कुडाळची कन्या, वेंगुर्ल्याची सून, या मालवणी बायो नीता नवार, वय वर्ष 42, माझ्या अस्तित्वाची शोध घेण्यासाठी सदैव तत्पर राहील.
भारतीय परंपरेत पैठणीला नाही कशाची तोड आणि त्याच पैठणीत प्रत्येक स्त्री दिसते एकदम गोड.
नमस्कार, सगळ्या प्रेक्षकांचा पहिले मी नमस्कार करते. माझं नाव प्रणाली प्रशांत मामनकर. मी माहीम कोळीवाडा त्या इथून राहते. माझा एक मुलगा आहे, बी फार्मसी करतोय. माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत आणि मला कोळी लोक फार आवडतात, त्याच्यामुळे मी त्यांचं लुक करून आली आहे. माझं गाव तिसंगी, खेड, रत्नागिरीची आहे मी.
इथे जमलेल्या सगळ्यांना नमस्कार. परीक्षकांना खूप खूप प्रेम. एका चारोळीतनं स्वतःची ओळख करून देते, तुमची परवानगी असेल तर. नाव माझं कोमल, राणी मी आहोंची. नाव माझं कोमल, राणी मी आहोंची. एका मिनिटात कशी व्यक्त करू कथा या स्त्री शक्तीची? तू कधी आई होतेस, कधी ताई होतेस, कधी सासू असतेस, कधी सून असतेस, कधी ताई, मैत्रीण, आई, सासू, नणंद, भाऊजाई, जाऊ या सगळ्या भूमिका तू दिवसभरातनं चोख पार पाडतेस. सरते शेवटी स्वतःसाठी वेळ काढायचा नेमका विसरतेस. माझं नाव कोमल नवनीत शिंदे.
दीदीने जसं सांगितलं तसंच व्हायचंय. आणि एअर होस्टेस होण्यासाठी सर्व गुण संपन्न खरी अर्थाने ती आहे. आणि लोक स्वप्न बघतात, तिच्याकडे स्वप्न आहे. यानंतरचे स्पर्धक क्रमांक नंबर 16.
नमस्कार, माझं नाव अदिती सचिन जाधव आहे. कोकण जत्रा मंचावरती राजमाता जिजाऊंना स्मरून मी हा वेश करायचं ठरवलं आहे. नऊवारी साडी, पारंपरिक साज आणि त्याचप्रमाणे कपाळावरती चंद्रकोर, हातामध्ये धगधगती तलवार.